ज्या गायीला आपल्या धर्मामध्ये देवाचा दर्जा प्राप्त आहे, तेहतीस कोटी देवांचं वास्तव्य गायीमध्ये आहे असं आपण म्हणतो, आणि ज्या वेळेस गायीची कत्तल केली जाते त्यावेळेस निश्चितपणाने असं म्हणायला हरकत नाही की कुठेतरी आपला धर्म मारण्याचाच हा प्रयत्न आहे. कुठेतरी ज्यावेळेस आपल्याला कल्पना आहे चिकन मटन स्वस्त असताना हे लोक गायी जास्त भावाने विकत घेतात असं आम्हाला माहिती मिळाली आहे. याचाच अर्थ यांना गायी कत्तलीमध्ये जास्त प्रमाणाचं जे वाढलेलं आहे ते फक्त आणि फक्त हिंदू धर्मावरती बोट ठेवायचं, हिंदू धर्म भ्रष्ट करायचा यासाठीच हे प्रमाण वाढलेलं आहे. आणि आत्ता जे आपल्याला बघायला मिळतंय यामध्ये इथून मागे फक्त मुस्लिम समाजाचे आपल्याला लोक बघायला मिळायचे, मालेगाव येथे या गोष्टी सर्रासपणे होत होत्या, पण हळूहळू याचा वेग आपल्या नाशिकमध्ये देखील बघताना मिळतोय. नाशिकमधील अनेक पोलीस स्टेशन असतील या हद्दींमध्ये सर्रासपणे या गोष्टी घडतायत हे आपल्याला प्रामुख्याने बघायला मिळतंय. जवळपास पोलीस प्रशासनाने दिलेल्या आकड्यानुसार पस्तीस लाखाच्या मुद्देमाल व गायी या वाडीवारी हद्दीमध्ये पकडण्यात आल्या. बेलगावकुरेमध्ये अनेक शंभर एक गायींची कत्तल करून तिथे पुरण्यात आले आणि त्याच ठिकाणी आमची सगळी समाजाची मागणी आहे की ज्या ठिकाणी ही घटना घडली, जिथे आमच्या देवी मानल्या जाणाऱ्या गायीला पुरलं गेलं, त्याच जागेवरती हिंदू समाजाच्या वतीने एक मंदिर करण्यात येणार आहे. हे गोमातेचं प्रथम मंदिर असणार आहे. त्याचप्रमाणे त्याच जागेवरती गोशाळा व्हावी असा ठराव आमच्याकडे सर्वांच्या संगमताने करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार हिरामनजी खोसकर साहेब, देवयानीताई फरांदे, सीमाताई हिरे ह्या देखील या दौऱ्यात राहा उपस्थित राहणार होत्या. आणि आता आपल्याला कल्पना असेल पूरग्रस्तांचा दौरा चालू आहे, आमदार हिरामन खोसकर साहेबांचा कमिटीचा दौरा लागल्यामुळे हा दसऱ्याला होणारा कार्यक्रम आम्ही पुढे ढकलत आहोत. परंतु निश्चितपणाने आधी आम्ही पाचशे हजाराच्या संख्येने येणार होतो, परंतु आत्ता कार्यक्रमाला लाखोंच्या संख्येने येणार आहोत. याचं कारण म्हणजे जे गुन्हेगार अटक करण्यात आले होते यांना जामीन देखील झालाय. आपण देवावरती धर्मावरती हल्ला होत असेल आणि त्यावेळेस आठ दिवसात जर या लोकांना जामीन होत असेल तर कोणीतरी खूप मोठ्या प्रमाणात एखादी शक्ती यांच्या पाठीमागे उभी आहे असे आम्हाला जाणवते. त्या शक्तीचा नाश झाल्याशिवाय आम्ही कोणी थांबणार नाही, हीच सकल हिंदू समाजाच्या वतीने मागणी करतो.